मंत्रे तीर्थे द्विजे देवै दैवज्ञे भेषजे गुरु यादृशी भावना यस्य सिद्धिर्भवतु तादृशी. मंत्र, तीर्थ, गुरुजी, डॉक्टर आणि गुरु या सर्वावरती आपण जशी आपली भावना ठेवाल, श्रद्धा ठेवाल, तसे फळ आपल्याला प्राप्त होते. नमस्कार. श्री याज्ञवल्क्य आध्यात्मिक अन्वेषण केंद्र way of life या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत. हा व्हिडिओ फक्त वृश्चिक राशींच्या व्यक्तीसाठी आहे. राशीचक्रातील आठवी रास वृश्चिक राशी, जी जलतत्वाची राशी आहे, जिचा स्वामी मंगळ आहे. या राशीसाठी गुरुने नुकताच केलेला राशी बदल काय प्रभाव देईल? गुरु 1 मे 2024 रोजी वृषभ राशीमध्ये प्रवेश करून मेष राशी सोडता झाला आहे आणि हा गुरु 14 मे 2025 पर्यंत याच राशीमध्ये असणार आहे, अर्थातच वृषभ राशीमध्ये. मग ह्या वृषभ राशीचा गुरु वृश्चिक राशीमध्ये काय बदल प्राप्त करून देईल? कारण वृषभपासून वृश्चिक रास ही समसप्तकात येते. समसप्तक म्हणजे 180 अंशावरती दृष्टिक्षेपावरती ही राशी येते. पूर्ण दृष्टी गुरुची त्या राशीवरती असणार आहे. मग हा गुरु काय बदल करेल? बाजूच्या कुंडलीमध्ये आपण पाहत आहात, गुरु आहे सप्तम भावामध्ये. वृश्चिक राशी ही मंगळाची राशी आहे. सप्तम भावापासून आपल्याला काय काय फळांची प्राप्ती होते? तर सप्तम भाव भागीदारी, पार्टनरशिप, पत्नीचं स्थान, छोटे प्रवास हे दर्शवतो. या वर्षभराच्या संपूर्ण कालावधीमध्ये आपले प्रवास हे होतच राहणार आहे. आपल्याला जर विवाहाबाबतीत उत्सुकता असेल आणि तो विवाह बऱ्याच दिवसापासून होत नसेल तर हा काळ आपल्यासाठी अतिशय उत्तम आहे. तो प्रयत्नसुद्धा आपण केला पाहिजे जेणेकरून विवाह होऊ शकेल. विवाह झाला आहे परंतु पती पत्नी संबंध हे दृढ होत नाही आहे, काही मतमतांतरे आहेत, तर आपण या काळामध्ये ती मतमतांतरे डिस्कशन करून सोडवू शकतात. कारण सातव्या भावामध्ये गुरुची उपस्थिती आहे. वृश्चिक, धनु, मकर, कुंभ, मीन, मेष आणि वृषभ, सातवा गुरु आपल्या राशीला आहे आणि सातवं स्थान हे पार्टनरशिप करण्याचं स्थान आहे, भागीदारीचं स्थान आहे. व्यवसायामध्ये काही अडचणी असतील, एखादा व्यवसाय चालत नसेल तर या काळामध्ये आपण एखादा पार्टनर बरोबर घेऊ शकतात, त्या पार्टनरशी डिस्कशन करू शकतात आणि त्या पार्टनरला त्या व्यवसायाबद्दल माहिती देऊन व्यवसायामध्ये आर्थिकता कशी वाढू शकेल ही आपण आनंदाने स्वीकारू शकतात. आता हा पार्टनर आपल्याला खरोखरच लाभदायक ठरेल का? तर ठरेल, कारण गुरुची पाचवी दृष्टी ही लाभस्थानावरती आहे. जे लाभस्थान आपल्याला दिसते, 11वं स्थान ज्या ठिकाणी टिक मार्क केलेला आहे <clears throat> त्या स्थानावरती आपली गुरुची पाचवी दृष्टी येत आहे. आणि मग या गुरुची फळं आपल्याला कशी प्राप्त होतील? जर सप्तमातला संबंध हा लाभस्थानाशी येत असेल तर त्या भावातील तो गुरु फळं चांगल्या प्रकारे देतो. मग विवाह असेल, पार्टनरशिप असेल, विवाहामध्ये मिळणारा विलंब असेल, पती पत्नी संबंध असेल, तो सुधारण्यासाठी हा काळ आपल्याला अतिशय उत्तमकारक आहे. गुरुची सातवी दृष्टी जी आहे ती लग्नस्थानावरती आपल्या स्वराशीवरती येत आहे आणि स्वराशीवरती येणारी दृष्टी ही नेहमी आनंद, सौख्य आणि समाधानता प्रदान करते. मात्र ही दृष्टी मंगळाच्या राशीवरती आहे आणि मंगळ हा अहंकाराचा कारक आहे, विपरीत परिणाम करण्याचा कारक आहे. मंगळ हा संतापाचा कारक आहे. म्हणून या वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आपला नेहमी होणारा संताप, शीघ्र कोपता याबद्दल काळजी घेणंसुद्धा आवश्यक आहे. कारण गुरु जरी आपल्याला स्वराशीवरती दृष्टिक्षेपामध्ये येत आहे तरी आपण त्या गुरुसारखं राहिलं पाहिजे. ती सात्विकता आपल्यामध्ये यायला पाहिजे आणि ती सात्विकता जर आली, जर होणारी कार्य अर्धवट राहत असतील तर ती पूर्णत्वास जाण्यात हा गुरु आपल्याला मदत करणार आहे. गुरुची येणारी स्वराशीवरती दृष्टी ही अतिशय लाभदायकता देणारी आहे, परंतु ती लाभदायकता स्वीकारण्यासाठी आपणही सक्षम असलं पाहिजे, आपली क्रिया घडली पाहिजे. प्रथम स्थानामध्ये स्वभावाचा आपण विचार करतो, तो स्वभाव थोडासा बदलला गेला पाहिजे. आपला स्वभाव चांगला आहेच, परंतु अनवधानाने राग येणे, संताप करणे हे आपल्याकडून घडते. तो संताप आणि राग कमी होण्याची ही स्थिती आहे, जेणेकरून गुरु आपल्याला सौख्यता प्राप्त करून देईल. आपल्या आवडीनिवडी आपण जपल्या गेल्या पाहिजे. जे आपल्याला हवंय ते हवंय असं म्हणून चालणार नाही. जे आपणास हवंय ते दुसऱ्यालाही लागू शकतं, मग आपल्यातला काही भाग त्यालाही दिला गेला पाहिजे. हा विचार आपल्या मनामध्ये, आपल्या विचारात असला पाहिजे. गुरुची पुढची दृष्टी जी येते ती तृतीय स्थानावरती येते आणि तृतीय स्थान हे व्यवहाराचे स्थान आहे, भावंडाचे स्थान आहे, पराक्रमाचे स्थान आहे. आपण पराक्रम यापूर्वीही करत होतात आणि यानंतरही करणार आहे, परंतु त्या पराक्रमामध्ये यापूर्वी काही अंतरता, काही अडचण, काही इश्यूज हे होत होते, कारण यापूर्वी आपल्याला सहावा मेष राशीमध्ये असणारा गुरु होता, त्यामुळे ती सक्षमता आपल्यामध्ये प्राप्त होत नव्हती. परंतु यानंतर तृतीय स्थानामध्ये येणारी ही गुरुची दृष्टी आणि सातवा येणारा गुरु आपल्याला सगळ्या कार्यामध्ये यश प्राप्त करून देणार आहे. आता सगळी कार्य म्हणजे काय, तर तृतीय स्थानामध्ये असणाऱ्या फलद्रुपता कशा प्रकारे, मग काही ऑनलाईन आपण व्यवसाय करत असाल, काही मार्केटिंग करत असाल, काही सोशल मीडियाच्या माध्यमाने काही कार्य करत असाल तर त्याची मार्केटिंग आपण वाढवायची आहे, जेणेकरून आपल्याला या गुरुचा लाभ प्राप्त होऊ शकेल. पराक्रम, पराक्रम म्हणजे सगळेच पराक्रम नाही, जे पराक्रम आपल्याला आल्हाददायकता देऊ शकतात, ज्या पराक्रमानुसार आपल्याला कोणती संकट येऊ शकत नाही, असे पराक्रम आपण करावे, असे कार्य आपण करावे. तृतीय स्थान हे आपल्याला लाभदायकता देणं आहेच, परंतु आपल्या कार्याप्रमाणे. आता ह्या गुरुचा प्रभाव द्वितीय स्थानावरती पण आहे आणि पंचम स्थानावरती पण आहे. ज्या ठिकाणी स्पॉट दाखवले आहे त्या ठिकाणी गुरुची एक धनुराशी आहे आणि एक मीन राशी आहे. मग धनु धनस्थिती प्राप्त करून देते आणि मीन राशी ही संतती, शिक्षण, प्रेमसंबंध याची फलद्रुपता देते. अर्थातच गुरुच्या असलेल्या तीन दृष्टी 5, 7 आणि 9 आणि त्याचप्रमाणे गुरुची असलेली राशी 2 आणि 5 या सर्व भावांची फळे आपल्याला चांगल्या देण्याचा प्रयत्न गुरु हा ग्रह करणार आहे. परंतु वृश्चिक राशींच्या व्यक्तींनी काळजी एक घ्यायची आहे की फळं आपल्याला मिळणार आहे, परंतु फळं टिकवण्यासाठी सक्षमता आवश्यक असते. आपल्याला लाभ मिळणार आहे गुरुच्या पाचवी दृष्टीप्रमाणे, ते लाभ टिकवण्याचा आपल्या हातामध्ये आहे. आपल्याला सातवी दृष्टीप्रमाणे अहंकार कमी करणं गरजेचं आहे, आपला ॲटिट्यूड कमी करणं गरजेचं आहे, ती समाधानता, ती संयमता दाखवणं गरजेचं आहे. आणि तृतीय भावामध्ये असणाऱ्या दृष्टीप्रमाणे व्यवहारातील पारदर्शकता आवश्यक आहे. जी पारदर्शकता आपण जर ठेवली तर आपण जास्त प्रमाणात उन्नती करू शकता. अर्थातच हे सर्व राशी भविष्य गोचर गुरुच्या भ्रमणाप्रमाणे आहे. आपल्या जन्मकुंडलीतील ग्रहस्थिती, दशाफळ यानुसार काही बदल होऊ शकतात, परंतु गुरु हा या या भावांचं हे हे फळ या या प्रमाणात देण्याची सक्षमता ठेवतो, जर आपण ते ॲक्सेप्ट केलं तर. याप्रमाणे या वृश्चिक राशीचं गुरु बदलाप्रमाणे हे फळ आहे. आमचा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सर्वांना पाठवा, जेणेकरून या व्हिडिओचा, ह्या सर्व माहितीचा लाभ सर्वांना होईल. धन्यवाद.